नमस्कार मंडळी, कोल्हापूरहून आंबा घाट मार्गे आपण निघालेलो आहोत कोकणातील पुळ्याच्या गणपतीला, अर्थातच गणपतीपुळेला. नवख्याला हा आंबा घाट कधी सुरू होतो हे लवकर समजत नाही. आंबा घाटातून सह्याद्रीच्या दूरवर पसरलेल्या रांगांचे आपल्याला दर्शन होते. पावसाळ्यात मात्र घाटात धुक्याचे साम्राज्य असते. इथला प्रत्येक ऋतूमधला निसर्ग वेगवेगळा अनुभवायला मिळत असतो आणि म्हणूनच प्रत्येक ऋतूमध्ये या सह्याद्रीचे आणि कोकणचे देखणे रूप आणि गणपतीपुळेचा रुपेरी वाळूचा लांब लचक समुद्र किनारा बघणे ही महापर्वणीच असते. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ. विस्तीर्ण समुद्रकिनारा, समुद्रकिनारी असणारे स्वयंभू गणपतीचे मंदिर यामुळे महाराष्ट्रातील पर्यटकांचे प्रथम पसंतीचे ठिकाण. क्षितिजावरी मी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी, प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळूनी येती छातीवरी. समुद्राचे असे हे सुंदर दृश्य पाहून मनातील सारा थकवा पळून जातो. त्यामुळेच हा समुद्रकिनारा नेहमी गर्दीने फुललेला असतो. ऐन सीझनमध्ये पर्यटकांची इथे भरती आलेली असते. निवांतपणे इथे समुद्राच्या लाटा अंगावर घ्याव्याशा वाटतात. बच्चे कंपनी समुद्रात बाहेर निघायचे नावच घेत नाही. तासन तास हा समुद्र स्नानाचा आनंद घेत समुद्रात पोहडावे वाटते आणि क्षितिजापर्यंतचा हा समुद्र डोळ्यात साठवावा वाटतो. इथे वॉटर स्पोर्टच्या विविध प्रकारांचा आनंद आपल्याला घेता येतो. पूर्वी एवढ्या सुविधा इथे उपलब्ध नव्हत्या, मात्र बदलत्या काळाबरोबर इथले वातावरण मॉडर्न बनत असल्याचे जाणवू लागले आहे. कारण मंडळी, मी एकोणीसशे नव्याण्णवपासून गणपतीपुळे पाहत आलेलो आहे. इथे खोल पाण्यात जाणे टाळले पाहिजे, कारण गणपतीपुळेचा समुद्रकिनारा हा अतिशय धोकादायक आहे. एवढी सावधानता जर बाळगली तर आपण अगदी निवांतपणे या समुद्रकिनाऱ्याचा मनमुराद आनंद घेऊ शकता.
नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचे शेवटचे दृश्य याच समुद्रकिनारी आणि याच गणपतीच्या मंदिरात चित्रित केलेले आहे. कोकणातील मंदिराचे वैशिष्ट्ये म्हणजे मंदिर टुमदार, स्वच्छ आणि आकर्षक असतात. ज्यांना या स्वयंभू गणपतीचा दृष्टांत झाला त्या त्र्यंबक भिडे यांची ही मंदिराच्या शेजारी समाधी आहे. मंदिरासमोर मूषक मामा असतात तसे इथेही आहेत आणि द्वारावर गजराज उभे आहेत. कोकणातील झाडे उंच उंच असतात, जणू ते एकमेकांशी उंच जाण्याची स्पर्धाच करत आहेत. एका फणसाच्या झाडाला अनेक फणसे लगडलेली दिसली. म्हणतात ना, कोकणी माणूस हा फणसासारखा असतो, बाहेरून काटेरी आणि आतून तेवढाच गोड. गणपतीपुळ्याला अगदी मंदिराच्या समोर आणि समुद्रकिनाऱ्यालगत एम टी डी सीचे हे अलिशान रिसॉर्ट आहे. त्याचप्रमाणे मंदिराचे भक्तनिवास आणि गावात असंख्य हॉटेल, निवास व्यवस्था इथे आपल्याला उपलब्ध आहे. इथून जवळच मालगुंड हे मराठीचे सुप्रसिद्ध कवी केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले यांचे जन्मगाव आहे. सकाळच्या वेळी पुन्हा समुद्रावर जाऊन सकाळचे समुद्राचे रूप न्याहाळत बसलो. गणेशगुळे इथेही गणपतीचे एक मंदिर आहे. या दोन्ही ठिकाणचे दर्शन घेतल्याशिवाय हे दर्शन पूर्ण होत नाही असे समजले जाते. केदारनाथ आणि पशुपतीनाथ यासारखा हा प्रथा प्रकार आहे. सकाळच्या वेळी समुद्र खवळलेला दिसला आणि समुद्राची ही गाज ऐकून मी पुळ्याच्या गणपतीचा जड अंतकरणाने निरोप घेतला. मंडळी, पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज अर्थात अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू फेरीबोटेतून केलेल्या प्रवासाच्या या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.